नमस्कार, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत शिक्षक आमदार सत्यजीत तांबे. शिक्षकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, शिक्षकांच्या वेगवेगळ्या कॅटेगरी करण्यात आलेल्या आहेत आणि यासाठी शिक्षक हे त्यांच्या टप्पावाढीसाठी असेल, विना अनुदानित असतील, यासाठी आझाद मैदानमध्ये कित्येक दिवसांपासून आंदोलन करतायत. यावरती सरकारची भूमिका काय आहे आणि शिक्षक आमदार म्हणून तांबे साहेबांचं काय त्याच्यावरती भूमिका आहे हे जाणून घेणार आहोत. सर, काय वाटतं तुम्हाला, शिक्षक हे एवढ्या दिवसापासून आंदोलन करतायत?
नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये हा फक्त प्रश्न शिक्षकांपुरता मर्यादित नाही, तर राज्यातील सगळ्या सरकारी कर्मचारी जे दोन हजार पाच नंतर नोकरीला लागलेले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि शासनाने सांगितलं होतं की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपण त्याबाबतचा निर्णय घेऊ. तर मला अपेक्षा होती की या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काहीतरी होईल, परंतु दुर्दैवाने या अधिवेशनामध्ये कुठल्याही पद्धतीचा निर्णय जुन्या पेन्शनच्या बाबतीत होऊ शकला नाही. आमच्या आज शेवटचा दिवस आहे, अजूनही आमची अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी काहीतरी जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये निर्णय जाहीर करावा आणि या राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना एक दिलासा द्यावा.
नाही, जुनी पेन्शन ही योजना आहे, त्यासोबतच टप्पावाढीसाठी देखील अनु-, आंदोलन सुरू आहे. त्याच्यानंतर प्रचलित, अ, अ, अनुदान दिलं पाहिजे अशी शिक्षकांची मागणी आहे.
नाही, असं आहे की शिक्षकांच्या प्रश्नांकडे शिक्षकांचे प्रश्न म्हणून न बघता त्याला शिक्षण क्षेत्राचे प्रश्न म्हणून पाहिलं पाहिजे. सरकारने दृष्टिकोन बदलणं अत्यंत गरजेचं आहे. वीस चाळीस साठचा टप्पा शिक्षकांच्या पगारापुरता मर्यादित नसून ते शिक्षक वर्गामध्ये जाऊन ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवतात त्यांच्या मानसिकतेवर परिणाम ह्याच्यातून होत असतो. जर एखाद्या व्यक्तीला ज्याच्यावर एखादी जबाबदारी आपण टाकली आणि त्याला जर त्याची मानसिक स्थिती जर बरोबर नसेल तर तो ती जबाबदारी पार पाडू शकत नाही. आणि म्हणून शिक्षकांच्या प्रश्नांकडे शिक्षण क्षेत्राचे प्रश्न म्हणून जर पाहिले तर हे प्रश्न लवकर मार्गी लागू शकतात. ज्या पद्धतीने वीस चाळीस साठचा टप्पा वाढीचा प्रश्न होता, दरवर्षी तो ऑटोमॅटिकली वाढायला पाहिजे अशी बऱ्याच वर्षांपासूनची मागणी होती.
द्यायला
मात्र याच्यामध्ये काय हेच सरकार नव्हे तर मागच्याही महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातही टप्पा वाढ मिळाला नाही, त्यावेळेसही या शिक्षकांचे आंदोलनं चालू होते. त्यामुळे सरकार कोणाचंही असलं, कोणत्याही पक्षाचं असलं तर एक उदासीनता पैसे देताना सातत्याने दिसून येते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शासनाने असा एखादा कायदा करावा की दरवर्षी तो टप्पा अनुदान जे आहे ते ऑटोमॅटिकली वाढलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही शिक्षकाला त्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. आणि हा एक झाला प्रश्न. दुसरेही अनेक प्रश्न शिक्षकांचे आणि शिक्षण क्षेत्राचे प्रलंबित आहेत. शिक्षण विभाग हा अत्यंत भ्रष्ट विभाग झालेला आहे. आपण पाहतो की राज्यातील सगळ्यात भ्रष्ट विभाग जर कोणता मानला जाईल तर तो शिक्षण विभाग मानला जातो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये
पाहिजे. शिक्षकांच्या बदलीपासून सुरुवात होते.
नाही, शिक्षकांच्या बदलीपासून असेल किंवा बाकीचेही विषय असतील, हे सगळे मला असं वाटतं की त्याच्यावर कुठेतरी आता सरकारने काम करणं गरजेचं आहे.
अ, यासोबत जसं तुम्ही सांगितलं, शिक्षणा जर त्यांचे प्रश्न सुटले नाही, त्यांचे प्रश्न प्रलंबित राहिले तर याचा शिक्षणावर परिणाम होतो. तर दुसऱ्या बाजूला यासोबत शिक्षकांना शाळाबाह्य जी कामं दिली जातात, आता सेल्फी विथ सी एम हा एक उपक्रम राबवलेला जातोय आणि त्यासाठी शिक्षकांना ते अपलोड करायचं आहे, मात्र ती लिंक देखील ओपन होत नाही. त्यासाठी शिक्षक रात्रीची वाट पाहतात की तेव्हा लिंक ओपन होईल वगैरे. आणि त्याशिवाय इतर सर्वे केले जातात. मुंबई, अ, कोर्टानं सांगितलेलं आहे की शिक्षकांना शाळाबाह्य काम दिलं जाऊ नये, निवडणुकीची कामं असतील इतर वगैरे.
असं आहे की शाळाबाह्य कामं देऊ नये यासाठी अनेक वर्षांपासून शिक्षकांची मागणी असते, परंतु शिक्षक हा सॉफ्ट टार्गेट असतो, तो कुठल्या गोष्टीला विरोध करत नाही. हेच काम जर एखाद्या महसूल अधिकाऱ्याला सांगितलं तर त्याच्यामध्ये एक रुबाब असतो, तो ते नाही म्हणून सांगू शकतो, परंतु शिक्षकांमध्ये तेवढी हिंमत नसते, तो साधा माणूस असतो आणि म्हणून त्याला सॉफ्ट टार्गेट म्हणून सतत असे वेगवेगळे कामं देण्याची प्रथा ही गेले पंचवीस तीस वर्षापासून चालू आहे. हे काही एक दिवसाचा विषय नाही, पण आता त्याचा रोज वाढ होत चाललेली आहे. नवनवीन विषय त्याच्यामध्ये येतात आणि रोज त्याच्यामध्ये काही ना काही विषय येतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की शासनाने, केंद्र शासनाने, सुप्रीम कोर्टाने सगळ्यांनी याच्यावर स्पष्ट सूचना केलेल्या आहेत तर कुठल्याही पद्धतीने शिक्षकांना अशैक्षणिक काम देत असताना ते विचारपूर्वकच दिलं पाहिजे. हा, निवडणुकीचं काम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मदत पाहिजे, मान्य आहे, परंतु अचानक तुम्ही रात्रीतून काहीतरी आदेश काढता आणि दुसऱ्या दिवशी त्याची अंमलबजावणी करायला लावता, मला असं वाटतं की ते अत्यंत चुकीचं आहे.
ते एक तो दोन दिवसात काम ठीक
मध्यंतरी मनसेचे नेते राजसाहेब ठाकरेंनी मागणी केली, सगळ्या चॅनलवाल्यांनी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज दाखवली, परंतु आजही मुंबईतल्या शिक्षकांना काम निवडणुकीचं चालूच आहे.
करावंच लागतंय.
त्यामुळे फक्त बातम्यांपुरतं किंवा याच्यापुरतं हा प्रश्न मर्यादित न राहता मला असं वाटतं की याच्यातून ठोस असं काहीतरी होणं गरजेचं आहे.
धन्यवाद सर या सगळ्या बातचीतसाठी. ते होते आमदार सत्यजित तांबे. शिक्षकांना या सगळ्या कामातून वगळलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.